लक्ष्मीपूजनानिमित्त दापोली आगारात चालक वाहकांच्या पत्नींकडून एसटी बसेसचं करण्यात आलं पूजन. मंगळवारी दिवाळीतील खास सण लक्ष्मीपूजन सर्वत्र हर्षोल्लासात साजरा झाला. दापोली एसटी आगारात महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या MSRTC ST बसेसचं पूजन करण्यात आलं. विशेष म्हणजे चालक आणि वाहक यांनी स्वतःच्या हातून या बसेसचं पूजन केलं. त्यावेळी त्यांच्या पत्नींचा देखील या पूजेमध्ये सहभाग होता, ज्यामुळे कार्यक्रमाला एक कौटुंबिक आणि मंगलमय असं स्वरूप प्राप्त झालं होतं. मंगळवारी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी रात्री 9 वाजता हा पूजाविधी संपन्न झाला. लक्ष्मीपूजन असल्याने एसटींना फुलांनी आणि दिव्यांनी सजवण्यात आलं होतं. दापोली आगारातील दिवाळीचा हा सण मोठ्या हर्षोल्लासात साजरा झाला आणि यावेळेस 10 इलेक्ट्रिक बसही दापोली आगाराला मिळाल्याने हा दुग्ध शर्करा योग आल्याचं म्हटलं जात आहे. हा आनंद साजरा करण्यासाठी एसटी महामंडळाचे चालक, वाहक, कर्मचारी तसंच अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले होते आणि सर्वांनी मिळून दिवाळीनिमित्त श्री लक्ष्मीचे आणि आपल्या कामाच्या साधनाचे पूजन केले. यावेळी कर्मचाऱ्यांमध्ये उत्साह संचारलेला दिसत होता. या पूजनामुळे दापोली एसटी आगारात दिवाळीच्या मंगलमय पर्वाची सुरुवात झाली आहे.